नमस्कार मित्रांनो, भारत सरकारचा उपक्रम असलेल्या New India Assurance Company Limited म्हणजेच NIACL मार्फत तब्बल 550 पदांसाठी कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. प्रशासकीय अधिकारी असं हे पद असणार आहे, ज्यासाठी 50,925 ते 96,765 प्रमाणे पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना या कंपनीमार्फत दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारचा उपक्रम असलेल्या the New India Assurance Company Limited म्हणजेच NIACL मार्फत तब्बल 550 प्रशासकीय अधिकारी पदांची भरती केली जाणार आहे. दोन वेगवेगळ्या स्ट्रीममधनं ही भरती केली जाणार आहे. जनरलाइज स्ट्रीमसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची फक्त पदवी असणं आवश्यक असणार आहे. तर स्पेशालिस्ट स्ट्रीममधनं जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर दिलेल्या ॲडव्हर्टाइजमेंटनुसार दिलेल्या विषयातनंच तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. आता कोणकोणते ते विषय असणार आहेत ते देखील आपण सविस्तरपणे पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्केल 1ची ही पदं असणार आहे. 2025मध्ये जर सरकारी जॉब तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या अधिकारी पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. जबरदस्त असा पगार या पदांसाठी उमेदवारांना दिला जाणार आहे. मित्रांनो, हे जे 550 पदं आहे यापैकी 193 पदं जनरलाइज स्ट्रीमचे भरले जाणार आहे, ज्यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची फक्त पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त उरलेले जे पदं आहे त्यांच्यासाठी स्पेशालिस्ट स्ट्रीम चे हे जे पदं आहे यांच्यासाठी दिलेल्या विषयातनंच तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. कोणते ते विषय असणार आहे ते देखील आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये रिस्क इंजिनियरची 50, ऑटोमोबाईल इंजिनियर 75, legal specialist 50, accountant specialist 25, AO health 50, IT specialist 25, business analyst 75, company secretary 2, तर ॲक्च्युअली स्पेशालिस्टची 5 पदं भरली जाणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. ऑलरेडी अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. 7 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट दरम्यान तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहे. यामध्ये दोन फेजमध्ये एक्झाम घेऊन उमेदवारांची निवड जी आहे ती केली जाणार आहे. फेज 1 तुमची सप्टेंबर 2025 तर फेज 2 ऑक्टोबर 2025ला तुमची घेतली जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. मित्रांनो, www.newindia.co.in या संकेतस्थळावरती जाऊन या संदर्भाचे संपूर्ण अपडेट तुम्ही घेऊ शकणार आहात. तसेच या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज देखील करू शकणार आहात. नियुक्ती झाल्यानंतर सुरुवातीचे एक वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर अशा उमेदवारांना या ठिकाणी पर्मनंट जे आहे ते केलं जाणार आहे. मित्रांनो, जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे 4 वर्ष तुम्हाला जॉब सोडता येणार नाही आणि जर तुम्हाला या 4 वर्षात जॉब सोडायचा असेल तर 1 वर्षाची ग्रॉस सॅलरी तुम्हाला कंपनीला पे करणं अनिवार्य असणार आहे.
जबरदस्त असा पगार या पदांसाठी उमेदवारांना दिला जाणार आहे. 50,925 ते 96,765 या स्केलनुसार उमेदवारांना पगार कंपनीमार्फत दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. आता जी स्पेशालिस्ट स्ट्रीमची पदं भरली जाणार आहे, यासाठी तुमचं काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं तुम्ही बघू शकता. यामध्ये रिस्क इंजिनियर या पदासाठी तुमचं इंजिनिअरिंग फील्डमधनं ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर ऑटोमोबाईल इंजिनियर या स्ट्रीमसाठी जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुमचं ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमधनं BE, BTech, ME किंवा MTech असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही इंजिनिअरिंग फील्डमधनं तुम्ही फक्त पदवी घेतलेला आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. मात्र ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमधनं तुमचा डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर लीगल स्पेशालिस्ट या पदासाठी देखील लॉमधनं पदवी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले उमेदवार ॲप्लिकेशन करू शकता. अकाउंटंट स्पेशालिस्ट या पदासाठी चार्टर्ड अकाउंटंट किंवा कॉस्ट अँड मॅनेजमेंट अकाउंटंटमधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त MBA finance, PGDM finance, MCom झालेले उमेदवार देखील अकाउंटंट स्पेशालिस्ट या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. त्यानंतर AO हेल्थसाठी MBBS, MD, MS उमेदवार ॲप्लिकेशन करू शकता. त्यानंतर पुढे बघू शकता, IT स्पेशालिस्टसाठी IT किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंगमधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त MCA तुमचं 60% सहित गुणांसहित झालेलं आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, बिझनेस ॲनालिस्ट या पदासाठी देखील मास्टर पदवी तुमच्याकडे दिलेल्या विषयातनं असणं आवश्यक असणार आहे. कंपनी सेक्रेटरी या पदासाठी ACS किंवा FCS मधनं तुमचा कोर्स पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर ॲक्च्युअल स्पेशालिस्ट या पदासाठी देखील ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन तुम्ही कोणत्याही विषयातनं घेतलेलं आहे, ॲप्लिकेशन करू शकता. मात्र तुमचं ॲक्च्युरियल पेपर क्लिअर्ड असणं आवश्यक असणार आहे. संपूर्ण डिटेल तुम्ही या पदांसाठी बघू शकता. हे तुमचे स्पेशालिस्ट स्ट्रीमचे पदं आहे. जर तुम्हाला जनरलाइज स्ट्रीममधनं ॲप्लिकेशन करायचं आहे, त्यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, संपूर्ण डिटेल तुम्ही बघू शकता. तुमचं वय 1 ऑगस्ट 2025 रोजी 21 ते 30च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे, जसे की SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10 वर्ष वयाची विशेष शिथिलता असणार आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन, डिफेन्स पर्सन, जे एक्झिस्टिंग एम्प्लॉई आहे त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष प्रोव्हिजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे. सर्वप्रथम उमेदवारांची प्रिलिमिनरी एक्झाम घेतली जाणार आहे. ऑनलाईन हा तुमचा पेपर असणार आहे. 100 गुणांचा हा पेपर असणार आहे, ज्यासाठी तीन वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. 100 प्रश्न 100 गुणांसाठी असणार आहे, ज्यासाठी एक तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. फेज वनमध्ये क्वालिफाय केल्यानंतर एकास 15 म्हणजे 15 टाइम्स उमेदवारांना फेज टूसाठी म्हणजे मेन एक्झामिनेशनसाठी बोलवलं जाणार आहे. मेन एक्झाम तुम्ही बघू शकता, दोन वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह असा पेपर तुमचा असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, जनरलाइज स्ट्रीम आणि स्पेशलिस्ट स्ट्रीमसाठी ही जी मेन एक्झामचा पॅटर्न आहे हा वेगवेगळा असणार आहे. जनरलाइज स्ट्रीमसाठी चार वेगवेगळ्या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. 200 प्रश्न असणार आहे. 200 गुणांसाठी हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर तुम्ही स्पेशलिस्ट स्ट्रीमसाठी देखील बघू शकता, Test of reasoning, test of English language, त्यानंतर क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड, जनरल अवेअरनेस आणि स्पेशलिस्ट स्ट्रीमचं जे नॉलेज आहे तुमचं चेक केलं जाणार आहे. 200 प्रश्न 200 गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी 150 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. मेन एक्झाममध्ये ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पेपरबरोबर तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट देखील द्यावी लागणार आहे, ते देखील तुम्ही बघू शकता, ज्यासाठी 30 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. 30 मार्कची ही टेस्ट असणार आहे. यामध्ये 10 मार्क तुम्हाला लेटर रायटिंगसाठी असणार आहे, तर 20 मार्क एसे रायटिंगसाठी असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा पॅटर्न असणार आहे. मेन एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढच्या प्रोसेससाठी बोलावलं जाणार आहे. आता ही जी प्रिलिमिनरी एक्झाम आहे म्हणजे पूर्वपरीक्षा आणि मेन एक्झाम म्हणजेच मुख्य परीक्षा, या दोन्ही एक्झामचे जे ऑब्जेक्टिव्ह पेपर आहे त्यासाठी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. 1/4 इतकी निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे. यासाठी तुम्हाला उत्तर देताना व्यवस्थित विचार करून देणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो पात्र अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता पूर्वपरीक्षेचे मार्क फायनल जी मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे त्यासाठी विचारात घेतले जाणार नाही. फक्त तुमचे मुख्य परीक्षेचे मार्क आणि तुमचे मुलाखतीला मिळालेले मार्क 75 बाय 25 म्हणजे 75 बाय 25 या रेशोप्रमाणे उमेदवारांचे गुणानुक्रमे या ठिकाणी निवड यादी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना फायनल या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बाकी संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मुलाखतीला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जाणं आवश्यक असणार आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये SC ST physically disable उमेदवारांसाठी 100 रुपये तर बाकी उमेदवारांसाठी 850 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकता. यामध्ये भारतातील विविध राज्यातील विविध सेंटर असणार आहे. यामध्ये फेज 1साठी म्हणजेच पूर्वपरीक्षेसाठी महाराष्ट्रातून अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Ratnagiri, Solapur आणि जालना हे सेंटर असणार आहे. तो मुख्य परीक्षेसाठी देखील तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR आणि पुणे हे एक्झाम सेंटर तुम्हाला देता येणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यावरती click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करून सर्वप्रथम तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर विचारलेले सर्व प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. म्हणजे सर्व तुमचं वैयक्तिक माहिती असेल, त्यानंतर तुमची शैक्षणिक माहिती असेल ती व्यवस्थित भरायची आहे. सर्वात शेवटी पेमेंट करून तुम्हाला तुमची ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. जर ॲप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.